हाय हॅलो नमस्कार. आपल्या सगळ्या गोडताईंचं, दादांचं, काकांचं, काकूंचं आणि अगदी छोट्याशा चिमुकल्यांचं सुद्धा अगदी मनापासून स्वागत करते आपल्या एका नवीन छोट्याशा ब्लॉगमध्ये आणि आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये सुद्धा, ज्याचं नाव आहे सख्ख्या बहिणी सख्ख्या जावा. तर चला, छान अशा दिवसाची मस्त अशी सुरुवात झालेली आहे आणि आज सकाळ सकाळ ना पडदे धुवून टाकले. म्हटलं वाळतील, पण ऊन छान पडलं होतं आज कडक आणि थोडेसे खराब पण झालते. मोठे पडदे जास्त खराब होत नाही, पण नेटचे जे आहेत ना खराब म्हणजे काय, थोडीशी धूळ बसते त्याच्यावरती आणि मग महिन्यात दोन महिन्यातनं एकदा ते काढावंच लागतात. आता ते जितके दिसायला सुंदर दिसतात ना तितकं ते लावणं आणि काढणं कठीण आहे. अर्धा तास ते एक तास हे पडदे लावण्याला जातोच जवळजवळ सगळ्या घरातले. तर मग आता एक पाच सहा दिवसापूर्वी वरच्या बेडरूमचे काढले होते आणि आता हॉलमधले घेतलेले आहेत आणि आजूक उद्या मग दुसऱ्या रूममधले, आर्यनच्या वगैरे रूममधले. तर डबल रॉडचे कर्टन्स आहे. कर्टन्सबद्दल ब दोन तीन वेळा मी सांगितलं पण होतं व्हिडिओमध्ये, तरी पण ज्या ताई नवीन आहेत ना त्या विचारतात पहिल्यांदा पाहिल्याच्या नंतर. तर राऊंडवाल्या क्लिप याचे असतात पहा, बँगल टाईप ते असतात, पण हे थोडेसे वेगळे आम्ही बनवून घेतले होते ज्यावेळेस इकडं शिफ्ट झालो त्यावेळेस. त्याच्या छोट्या छोट्या क्लिपांचे कर्टन्स आहेत हे डबल रॉडचे. बॅक साईडने सगळ्या नेट लावलेली आहे आणि पुढच्या साईडनी जाड कर्टन्स लागलेले लावलेले आहेत. म्हणजे डे नाईट आपल्याला जेव्हा पाहिजे तेव्हा म्हणजे आपण चेंज करू शकतो अशा पद्धतीचे आहेत आणि लुक वाईज सुद्धा खूप छान दिसतात. तर ताईंनो ना आपल्याकडं मस्त असा साड्यांचा स्टॉक आलेला आहे. काल बऱ्याच ताई लाईव्ह असतील त्यांनी पाहिला असेल. तर कपड्याच्या बाबतीत साड्यांचं जे क्लॉथ आहे त्याच्या बाबतीत एकदम डोळे झाकून तुम्ही ऑर्डर करू शकता. एकदम आपलं ट्रस्टेड पेज आहे. असं नाही की ऑनलाईन बरेच जण विकतात. आता साड्यांमध्ये फरक असतो. एकाच प्रकारची साडी चार पा चार ते पाच वेगळ्या वेगळ्या व्हरायटीच्या कपड्यांमध्ये बनली जाते आणि त्या साडीची कॉपी बऱ्याच ठिकाणी झाल्यामुळे काय आहे की ती साडी कुठं दोनशेला मिळते, कुठं पाचशेला मिळते आणि कुठं हजारालाही मिळते, पण त्याच्या कपड्यावर आणि त्या साडीच्या क्वालिटीमध्ये भरपूर फरक असतो. त्याच्यामुळं रेट कुठलेही असो, क्वालिटी जाणून घेऊन साडी ऑर्डर करा तुम्ही. असं नाही की मग एखाद्या ठिकाणी दोनशेलाच मिळते म्हटल्यानंतर तीच साडी असेल असं नाही. आता मागच्या वेळेस आपण जो स्टॉक हे केला होता, बऱ्याच ताईंनी त्या साड्या ऑर्डर केल्या आणि त्यांना आवडल्याच सुद्धा. त्यांनी परत परत म्हणजे क्वांटिटीने ऑर्डर दिलेले आहेत, दोन दोन चार चार वरती रिव्ह्यू पण मी टाकलेले आहेत. म्हणजे लाईव्हमध्ये बऱ्याच ताई म्हणल्या की ताई एवढ्याला साडी पाहिजे तेवढ्याला पाहिजे, पण साडीचं काय असतं की कपड्यावरती त्याची प्राईस डिपेंड केली जाते. जसं की अगोदर पण मी सांगितलं, एका साडीची बऱ्याच वेगळ्या वेगळ्या व्हरायटीच्या कापडांमध्ये त्याची कॉपी होती, त्याच्यामुळं रेट त्याच्यानुसार आपण कम्पेअर करायचा नाही. तर चला आज आहे ना आम्ही मस्तपैकी दहीट निघून जळला चाललेलो आहे. तिथं असं मस्त खंडोबाचं मंदिर आहे आणि आमटी भाकरीची आज पंगत आहे. आमचे नातेवाईक आहे तर त्यांची पंगत आहे, तर त्यांनी बोलवलं होतं, म्हटलं जाऊन यावं. तर कालच्या ताईंनी ज्या पाहिलं नसेल, रेकॉर्डेड लाईव्ह पण आहे आणि आपल्या दुसऱ्या चॅनलवरती आपण आज व्हिडिओसुद्धा सोडणार आहोत साड्यांचा. खूप मस्त असा संक्रांती स्पेशलसुद्धा स्टॉक आपल्याकडे आलेला आहे.
कमीत कमी रेंजमध्ये साड्या आणण्याचा प्रयत्न केलेला आहे. आवडल्यास एकदम डोळे झाकून ऑर्डर करू शकता. कपड्यामध्ये कुठल्याही प्रकारची तुम्हाला कंप्लेंट येणार नाही याची गॅरंटी आहे. तर साड्यांचं नवनवीन कलेक्शन पाहण्यासाठी सख्या बहिणी या फॅशन स्टुडिओ या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. लिंक खाली कमेंट बॉक्समध्ये आणि डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दोन्हीकडे देते, तिथं जाऊन तुम्ही कलेक्शन पाहू शकता नवीन आलेलं. चॅनलला सबस्क्राईब केल्याच्या नंतर तुम्हाला डेली अपडेट म्हणजे जे पण आम्ही साड्यांचं कलेक्शन आणू ते तुमच्यापर्यंत नक्की पोहोचेल तिथं व्हिडिओ पाहिल्याच्या नंतर.
लावण्य सुंदर मस्तकी बाळा, हे तुम्ही जय देव जय देव जय शिवशंकरा स्वामी शंकरा, आरती ओ वाळू बाबारती ओ वाळ, तुझ्या कर्पूर गौरा जय देव जय. कर्पूर गौरा भोळा नयनी विशाळा, अर्धांगी पार्वती सुमनांच्या माळा, विभूतीचे उधळण शीतकंठ निळा, ऐसा शंकर शोभे उभा वेलाळा. जय देव जय देव जय शिवशंकरा स्वामी शंकरा, आरती ओ वाळू.
तर दहिटण्याचं हे मंदिर आहे खंडोबाचं आणि हे मंदिर बनवायला खूप म्हणजे खूप वर्ष गेले असं सांगतायत, कारण हा दगड भेटत नव्हता. खूप मस्त असं म्हणजे दर रविवारी इथं आमटी भाकरीची पंगत असते, कुणीही म्हणजे पंक्ती घालायला नंबर लागतात अशा पद्धतीने इथं. आणि इतकं छान वातावरण आहे मंदिराचा.
छानपैकी मस्त मंदिरात दर्शन झालंय आणि आता इकडं आलोय तर त्या ताई अगोदर पण तुम्हाला व्हिडिओ मध्ये दिसल्या असतील. तर म्हणजे आत्याची मुलगी दा म्हणजे दाजींच्या आणि ह्यांच्या, तर त्यांचा इथं जवळ खडू कारखाना आहे.
त्यांच्या आत्याची मुलगी.
तर खडू कारखान्यामध्ये कारखाना बघायला आलो तर चला म्हणलं आज तुमच्यासोबत शेअर करू की कसे खडू कसे बनतेत बघा. तसं तर आजकाल खडूचं प्रमाण इतकं कमी झालंय ना, म्हणजे राहिलेच नाही.
राहिलेच नाही.
आता डायरेक्ट बोर्ड वगैरे असतात त्यांनीच लिहितात. आता फक्त झेडपीच्या शाळेंमध्येच फक्त खडूचा वापर केला जातो.
पाणी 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 पाणी.
हाय बघा ह्या ताईंचा कारखाना आहे. तसं या घरापाशी पण भरपूर म्हणजे बऱ्याचशा वेळा गेलतो तर घरी असतात त्यांचे खडू, पण मेन खडू कसे बनते ते म्हणलं चला आलो तर बघावा. कारण लहानपणी खडूचा शिक्षकांचे उलसाक तुकडा असा छोटासा उरलेला असला की पटकन घेऊन घरी पळून यायचं बॅगेत टाकून. ते आता बघा रंगीत खडू, त्याच्यानंतर रंगीत खडू, त्याच्यानंतर सगळे व्हाईट खडू पाहिजे सगळे टाकलेले आहेत पूर्ण बनवून पूर्ण इथं सुकायला टाकलेले आहेत उन्हात पहा. तर हे ओले असणार आहेत दर्ग बॉटल ताई. तर हे पहा पूर्ण खडू ओला आहे हा. म्हणजे मला असं वाटतंय कशाचा बनत असेल काय माहिती, आता आतमध्ये गेल्यानंतरच विचारते. पण बघा अर्धा जर शिक्षक लोक काय करायचे पहिले रंगीत खडूंचा काही असं स हे जर असलं फंक्शन वगैरे स्कूलमध्ये तर ते रंगीत खडू वापरत होते. आणि एरवी तर मग खडू कमी कमी झाला का फेकून द्यायचे, मग तोच खडी खडू घरी घेऊन यायचो आम्ही. घरी घेऊन आलं की रस्त्यावरती मग ते आखायचं पूर्ण रिंगोर लिंगोरच्या वगैरे खेळायचा, टिपरी खेळायची, ते खडूचच सगळं चालायचं का ग ताई?
हो, नवरदेवाची मेवणी बाई एखादा न्यावा का गोणीभर खडू?
न्या ना, घेऊन जा, घेऊन जा.
नवरदेवाची मेवणी बाई म्हणत असते मी.
हम्म.
घेऊन जा.
कशाचा बनतो बरं, म्हणजे काय वापरलं, चुना का काय?
आतमध्ये बघू ना आपण.
हा, प्लास्टर ऑफ पॅरिस असतं ते चुन्या चुन्यापासून ते काय आतमध्ये.
प्लास्टर ऑफ पॅरिस. हा, अशा पद्धतीचे खडूचे पॅकिंग होऊन जाते बघा स्कूलमध्ये. आता हे पॅकिंग झालेले बॉक्स पहा इथं, म्हणजे मोठ्या साईज पासून खडू आहेत पहा इथं. हे रंगीत खडूंचा बॉक्स आहे पूर्ण. तर झेडपीच्या शाळांमध्ये डायरेक्ट डायरेक्ट बॉक्स जाते.
बॉक्स आहे ना, ते एक्सपोर्टचा माल आहे.
अच्छा, हा म्हणजे
बाहेरचा आहे का? हा, म्हणजे आपल्या इंडियामध्ये ही साईज नाही का चालत? सगळे याच्यात कुठं जाणार आहे हा?
तो एक्सपोर्टचा आता पुण्यावरून कुठं जातं काय माहिती. बोल ना त्याला.
तर किती पद्धतीचा किती कलरचा बनवलाय बघा, म्हणजे पाहिजे तो कलर बनवता येत असेल.
हे आउट ऑफ इंडिया जाणार आहे हा सगळा, कारण हा इंडियामध्ये नाही ही साईज आपल्या हे होत. आपल्या इकडं हा पीओपीचा बनवतात आणि आपल्या इकडं रेग्युलर साईज आहे. पण हा आता इंडियाच्या बाहेर कुठं जातोय माहित नाही.
हम्म.
पुण्याला जाणार आहे, पुण्यामधून मग आउट ऑफ इंडिया.
आणि काय म्हणतात याचे साचे वगैरे असतात का ताई? हम्म, पाहू आपण आता याच्यात कसे साचे असतात त्या पद्धतीचे. तर बघा इकडं हा अबोली कलरचा आहे, स्काय ब्ल्यू कलर आहे. हा, त्याच्यानंतर इकडं पिंक कलरचं पहा. ह्या अशा पद्धतीच्या मशीन्स आहेत पहा. आणि हे साचे आहेत, मला असं वाटतं प्लास्टर ऑफ पॅरिस कालून त्याच्या याच्यामध्ये टाकत असते ते, आहे की नाही?
टाकतात का डायरेक्ट?
हा, पीओपी याचं मिक्स करून याच्यात टाकायचं.
बघू द्या बरं कसं, एक डेमो दाखवा ना
डेमो इथं पाच मिनिटात होईल डेमो.
कसं भरतात आपण बघू ना.
हे काही इकडं भरलेलं आहे आणि
खोलल्यावर उधर वाला भर देना साफ करके. हाँ, वो डाल दे उसमें.
हे काही ओलच दिसतंय मला. हे हे बघ ओल आहे,
हा हा का लावतात पण तेल
इझिली बाहेर निघावं म्हणून का?
हाँ, बस बस, चिटकत नाही ना मग मशीन.
अच्छा, हा म्हणजे हे जे मध्ये मध्ये चिटकलेले आहेत हे अख्खे खरडू बाहेर निघत नाहीत.
ते डिझेल कमी लागते मग.
ते वजन
हे सगळं ऑइल लावून झालंय बरं का सगळं.
ते वजन करतात तिकडं, बघू दाखव त्याच्यात काय काय मिक्स आहे.
हा,
हा, ते दोन पण
हा, प्लास्टर ऑफ पॅरिस और क्या है भैया
आठ किलो आहे सांगतात ते.
अरे सुन ना, इसको छह किलो नहीं, दो दो सौ कम ले, छह किलो तो ये छोटा है.
याच्यात?
अरे दो का दो सौ कम कर, हो गया हो गया है क्या?
नाही नाही, याच्यात काय आहे पावडर?
पीओपी फक्त.
फक्त पीओपी का?
आणि पाण्यात कालवायचं का ते?
हो, पाणीमध्ये टाकलं, शेजारी टाकलं तुझ्या पलीकडे.
हा हम्म हा,
हे का असं खडूच बनवून दाखवा एक नेमकं कसं बनवून.
याच्यामध्ये टाकून अशा पद्धतीचं मिक्स केले जाते पूर्ण याचं बॅटर, बॅटरच म्हणते मी आता.
केक
आणि हा व्यवस्थित मिक्स केल्याच्या नंतर डायरेक्ट साच्यामध्ये जातोय पहा. म्हणजे थोडक्यात आपण जसं आईस क्यूब फ्रीज मध्ये ठेवतो, डायरेक्ट पाणी टाकून क्यूब तयार होतो तशा पद्धतीचं आहे.
मला वाटलं असं घट्ट करत असते Ice cream ice cream.
Ice cream ice cube पण ना आपले ते रबरचे असते ते. हा हा बरोबर आहे, माप आहे वाटतं त्यांचं.
हा,
अभी कितना देर रखेंगे इसको? पंद्रह मिनट में हो जाएगा सारा. हा, हे कामाला आहेत पा. हा, त्यांना पण मजा वाटती बघायला, बघा ना. और ये किस चीज के लिए रहता है भैया, ये जो है? अच्छा, फिर होल अगर ब्लॉकेज हो गए तो उससे निकालते हैं क्या? अच्छा, हा, बघ ना किती प्लेन मस्त झालंय ते हा. म्हणजे बरोबर मापच माहित झाले छोट्या साच्याचं मोठ्या साच्याचं, आहे का नाही?
आता खडू काढायचं काम चाललंय त्या मोल्ड मधनं.
पंधरा मिनिटं झालेत पा, पंधरा.
हा, म्हणजे इकडचा त्यांनी टाकलं होतं आणि इकडच्याला पंधरा मिनिटं झालेत, म्हणजे ते सुकले. त्याच्यानंतर आता डिमोल्ड करतायत.
म्हणजे त्यांनी दाबल्या जात असेल पूर्ण, आहे की नाही? अरे बापरे, इकडनं खालू ट्रे मध्ये पडलं की.
आली बाहेर.
हा, आले बाहेर लगेच.
हे बघ, इकडनं इकडनं दिसते हे बघ.
हा, म्हणजे खाली हे ट्रे ठेवलेले आहेत आणि डायरेक्ट त्या ट्रे मध्ये पडतंय ते. हे बघा, निघले बाहेर. आता हे सुकने के लिए जाएगा बाहेर. किती सारखे बनलेत बघा सगळेचे सगळे. हा, एक कमी नाही जास्त नाही, साच्याच आहे म्हणले, विषयच नाही. सगळा प्लॅस्टर ऑफ पॅरिसचा खेळ आहे, काहीच नाही दुसरं, आहे की नाही? मशीन आणि प्लॅस्टर ऑफ पॅरिस.
कलरचे फक्त कलर मिक्स करतात ना.
हा, अच्छा, मग इकडे जे बनवले हे कलरचे सगळे फक्त प्लॅस्टर ऑफ पॅरिस मध्ये कलर मिक्स केलेले आहेत, आहे की नाही?
सॉरी, तुकडे पण का हे असं बॉक्स पॅकिंग होतं.
इकडे काम चाललेले आहे बॉक्स पॅकिंगचे. तर बघा अशा पद्धतीने खडू बन-, बनले जाते. मी तर पहिल्यांदाच बघितलंय खडू कसा बनतोय. तर लकीली दर्शनाला आलो आणि लगेच खडू कारखाना ताई म्हणल्या चला एकदा बघून येऊ. तर बघायला भेटलं आज खडू कसा क-, कसे बनतेत. लहानपणी एवढं एवढंसा तुकडा घरी घेऊन येत होतो आणि आता बा हा
डायरेक्ट कारखाना.
कलर बघ किती छान छान आहेत, है ना?
हा दिसत कलरच्या खडूला त्याला डिमांड आहे.
तिकडे मोठ्या साईजचे ते बाहेर जातात ना, ऐक,
हा, मोठ्या साईजचे दाखवले नाही ते. त्याच्यानंतर बघा आता कारखाना म्हणलं की मग स्टॉक तर पाहिजेच. तर प्लास्टर ऑफ पॅरिसचा स्टॉक बघा किती भरपूर असा आणून टाकलेला आहे. जसं पाहिजे तसं म्हणजे खडू बनवायला घ्यायचे, तसं इकडचा स्टॉक कमी होईल तसं ते बनवतात. तर ते ताई सांगत होत्या म्हणजे, आणि बाहेर पण जातात ते त्यांचे खडू सगळे. तर चला आता.
हे हे जातात फक्त आउट ऑफ इंडिया, दुसऱ्या कंट्रीमध्ये हे जास्त जाडवाले जातात.
हा
इंडियामध्ये ही साईज नाही चालत आपल्या.
हम्म आता बघा एक साच्यातलं काढलंय, परत दुसरं का टाकायचं काम चाललंय त्यांचं, नाही की नाही? किती दिन में सुकतंय भैया?
दो घंटे में, दोन दिन में. अच्छा, मग तेच ना, बनू बनू इकडं बाहेर त्यांचं सगळं सुकायचंच काम चाललेलं आहे. अं, चला याच्यानंतर आता जेवण करायचंय. आता मी तर नाही करणार तसं तर, पारायण लावल्याच्या नंतर अं, काय म्हणतात ना, अं, जायलाच नाही पाहिजे कुठं, बाहेर जात नाही शक्यतो, टाळते. पण म्हणलं देवाचं काम आहे, चला म्हणलं द- जवळच आहे, जा- जा- दर्शन होऊन जाईल. आणि आज या ताईंची पंगत आहे, म्हणजे दर रविवारी इथं पंगत अं, घातली जाते नाही का नाही, कोणी ना कोणी ज्याच्या ज्या इच्छेनुसार सगळेजण. आणि स्पेशल काय मेनू होता? आमटी भाकर आणि काय
आमटी भाकरी. आमटी भाकरी आणि थोडंफार स्वीट असतं काहीतरी.
स्वीट ठेचा वगैरे?
ठेचा नाही ठेवत, कांदा लिंबू.
हा फक्त हा तर आवर्जून म्हणजे घरच्या आमटीमध्ये आणि ह्या आमटीमध्ये बराचसा फरक असतो.
कांदा लिंबू सगळं भात भात असतो ना. हा.
आवर्जून लांबून लांबून लोक म्हणजे हा म्हणजे प्रसाद घेण्यासाठी येतात पा.
नंबर लावा लागतात पंक्तीला ना, पंगत ठेवायला नंबर
हे महत्व आहे. कसं केलं तरी भारीच होत असं मेन म्हणजे काय मावशी, देवाचं काही पण प्रसाद कसा असू द्या ते चांगलाच होतं.
असत. हा हा.
बरीच गर्दी आहे पहा सगळी. आणि बारा वाजता रोजचं टायमिंग आहे आरतीचं. एकदा आरती झाली ना का मग तिथून पुढं हा दर रविवारी आहे, तिथून पुढं मग भंडारा, आमटी भाकरीचा भंडारा सुरूच असतो.
तर रविवारी
त्याच्यात काल हे होती चंपाषष्ठी, तर काल पण बराच मोठा प्रोग्राम आहे सांगत होते हे सगळे.
चंपाषष्ठी.
सेवा बघा किती सुंदर आहे, मस्त भाकरी टाकायचं काम चाललेलं आहे गरम गरम बैरे पठार. हा इकडं चुलीवरच्या कडक कडक मस्तपैकी भाकरी, जशी जशी पंगत चलन तस तशा गरमागरम भाकरीच म्हणजे हे करतायत आजी द्या. इकडे बघा, इकडं पण किती थापल्यात बघ ना, सुंदर विशेष आहे बघ ना. पण मग आता किती तुम्हाला तीन तीन चार चार घंटे थापावं लागेल.
सात आठ दहा हिडे काढून दिले की टीव्हीवर पाठायला. काल आमची इथे लय मोठी यात्रा सारखं भाकरी.
हा तर हे पहा, चुलीवरची भाकरीचा नादच नाही करायचा. मस्तपैकी पापुडा पातळ एकदम गोल गल गरगरीत चंद्रासारख्या, अशा किती गॅसवर करा तरी होणार नाहीत का मावशी? चांगल्या पाच सहा सात आठ चुली लावलेल्या आहेत इथं, गरमागरम मस्त सणा सणा भाकरी थापून देतात आजींच्या हातची, एकच नंबर, विशेष नाही.
आजी मला एक गरम भाकर द्या बरं का.
गरम गरम भाकर. हम्म.
तुझी.
तुमचा छानपैकी व्हिडिओ घेतलाय भाकरी टाकताना. आजी फुल कॉमेडी येत, तर आजी म्हणतात की आता या म्हाताऱ्या उद्या टीव्हीवर आल्या पाहिजे. म्हणलं आजी बिंदास आपल्या चॅनलवर तुम्हाला, तुम्ही आता जाता. तर दिवसाला किती भाकरी टाकता तुम्ही?
बाई, आमच्या पोत्याच्या भाकरी वीस पाहिजे.
एक पोत्या, अरे बापरे, वीस पायल्या म्हणजे बाजरीचे एक पोत्याच्या बघा वीस पायल्याच्या भाकरी टाकतात या. सहा जणी आहेत तुम्ही, पाच सहा जणी.
सात जणी.
एक वाजेपर्यंत. सकाळी किती वाजल्यापासून लागतं भाकरी?
साडेआठ वाजे.
साडेआठ वाजल्यापासून. कंबर दुखत असते पण तुमचे नाही? हा बरोबर आहे, ते म्हणतात म्हातारे दिवार आहे, तर बरोबर आहे आजी तुमचं.
आणि देवाच्या दारात देव असतो साई.
आत्ताच्या हा तेवढं आहे, देवाच्या दारात देव साह्य असतं, ते विशेष आहे मेन. छानपैकी जेवण झालंय, दाजीन तेल राहिलेत म्हणजे जेंट्स सगळेच राहिलेत बसायचे, त्याच्यामुळे मग आम्ही परत इकडे मंदिरात आलो. गार सावली बघा किती भारी आणि थंड आहे आणि
हर्षा एकदम थंड पडलेला आहे बरं का. आणि ह्या मंदिराचं काम आहे ना बऱ्याच वर्ष चाललं होतं. ही हा दगड मिळत नव्हता म्हणून हा रंग संगमरवरी दगड आहे ना.
संगमरवरी दगडामध्ये बघा किती सुंदर आणि सोबर काम केलेलं आहे पहा, एकदम बघा कोरीव काम आहे सगळं. आणि विशेष आहे म्हणजे खूप छान मंदिर आहे. आम्ही तर पहिल्यांदाच आलो याच्या अगोदर.
आमटी भाकरी खायला नक्की यावर का, इतकी टेस्टी आमटी होती बापरे.
हा हा ना, प्रत्येक रविवारी पंगत असते.
स्वातीने आज मिस केली, स्वातीने मिस केली, स्वातीला घेऊन येऊ आता परत आपण.
हा ना, हा रे पहा मंदिराचा कळस, कळसापासून म्हणजे प्रत्येक वर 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 वरतून पासून खालपर्यंत बघा छोटं छोटं काम केलेलं आहे एकदम. आणि दिसताना एकदम सुरेख असं मंदिर दिसतंय, खूप नम खूप भारी, एकच नंबर, खूप मस्त दिसतंय अगदी. म्हणजे पाहून असं तिथे त्यांनी फोटो लावलेला आहे पहा लांब, तर डिक्टो तसंच मंदिर केलेलं आहे पहा, सेम टू सेम. हे पहा इथे त्यांनी फोटो लावलेला आहे.
वाह बेटे वाह, क्या बात है.
वा बेटी वा, क्या बात आहे. ध्रुव पण खुश झालाय आमचा. आणि इकडं मला असं वाटतं हे हे कशासाठी आहे ताई? हे सगळे स्टँड ठेवलेले आहेत इथं त्यांनी. तर चला छानपैकी दर्शन झाले आणि सगळ्यात महत्वाचं की नव्या गाडीमध्ये सगळ्यात प्रथम आम्ही देवदर्शनाला आलो, त्याला महत्व आहे, ते खूप छान झालं आहे का नाही ताई? तर चला आता बराच टाइम झाला ना आपल्याला.
आता जेवण झालंय, चाललोय घरी. यांचा इकडं आराम चाललाय माग सगळ्यांचा. रुद्र कुठे आहे? तुम्हाला वाटलं माग आहे तिकडं. कसं वाटतंय?
हा एकदम भारी. पण दाजी तुम्ही म्हणले होते लॉंग ड्राईव्ह ला घेऊन जाईल कुठतरी, लॉंग
स्वाती या गाडीत हा
हा, काय मग मी ड्राय करतोय आणि रस्ता लांब आहे ना.
ड्राईव्ह ला. हा बघ काय का
काय हो असं चिटिंग आहे बरं काही कुठतरी.
हा, हा काय लॉंग ड्राईव्ह.
ही लॉंग ड्राईव्ह आहे का अशी जंगलानी?
हा, मग मग कुठं असते?
नाही नाही,
गाडी गाण्याचा आवाज
याच्यात आम्हाला त्रास जरा होत नाही. कुठतरी प्लॅनिंग करा तुम्ही आता.
हा जाणवलंच नाही असं, नाहीतर एवढ्या वेळात तर कोक झाला असता आम्ही दोघी पण.
नाही पण मला
हे ना, हे ना ध्रुवा, ध्रुव पण आमचा मस्त एन्जॉय करतोय सनरूफ मध्ये त्याच्यामध्ये.
मग मला वर उभं राहायचंय.
आमच्या ध्रुवाने आहे बघा हे घेऊन आलाय, तिथं पडलेलं होतं फटाक्याचं, लय येड बाबा त्याला.
हे पण आमटी भाकर एकच नंबर होती नाही का हो?
नाही, त्याला वरती आहे मम्मी.
हा, मस्त छान.
बोल ना.
रस्ता बघ ना कसा आहे, है ना?
हा.
नीले नीले अंबर पर असं गाणं आठवतंय.
डेंजर.
<laughs> छान दिसतंय बघ किती. मूड असल्यानंतर फ्रेश व्हिडिओ येतो एकदम भारी.
इकडं पण
लई थंडी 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 कुल कुल.
बरं झालं आता आज फिरून झालं पोरांचा.
हम्म.
ध्रुवच
आता नाही कुठं मानायचं बरं का पंधरा दिवस.
ध्रुवच लय दिवसात चाललंय फंकी लँडला घेऊन जा.
स्काय शॉट
तुला तेवढंच येड स्काय शॉट.
हे चला स्काय शॉट आहे फाट फुट फाट
हा कसं फुटतं स्काय शॉट?
वर जाऊन.
वर जाऊ खरं काय?
हा हा वर जाऊन हे फाट हे फुट
इथं छायाच्या घरी असली तर दोन मिनिटं थांबा.
हा थांबू ना.
फाट
कसं फुटतं सांग ना स्काय शॉट ध्रुव.
फाट फुट फाट.
ते फक्त ऍक्टिंग करतो, त्याला फोडतात येत नाही, पण फक्त ऍक्टिंग करतो तो.
या गाडीत आपल्याला लॉंग जर्नी मध्ये दोघी जर गेलो तर झोपायला जागा आहे. इकडं तू पाठीमागे मी, आम्हाला
बघा दाजी,
हम्म.
गाडीमध्ये झोपाय.
आणि मग लॉंग जर्नीला जातीच कशाला बाई तू, एन्जॉय नाही करायचा झोपून जायचं म्हणल्यावर.
थंडे कुल कुल थंडे
लॉंग ड्रायला पण मध्ये वाटलं तर मी एकटीच झोपायची इथं सीटवर.
फटाफट फुट.
आता तू माग झोपू शकते, मी माग तू इथं.
हा उडीसा वरून येतानी रुद्र आर्यन पुढं.
हा अच्छा टेन्शन नाही आता.
हम्म
मी पुढं
हा तू पुढं कुठं आलो रे आपण?
काय आहे तो
आत्याच्या घरी आलो ना. इथं रस्त्यालाच जखणगाव मध्ये आमच्या ताई राहतात, आम्ही तिथं आलोय. हे किती येत रे गाया म्हशी किती येत?
एक दोन पाच सहा आहेत.
ते जर्शी गाय आहेत.
म्हशी आहे काय रे?
मग म्हशी सारख्याच दिसल्या मला.
हा,
एक आहे ना ही म्हैस, ती ही बघितली ताई तू
ती म्हैस नाही, ती गाईच आहे.
गाईचे
ही.
हा
हा.
सगळ्या गाय आहेत.
अयो पण ती म्हशी सारखी दिसती ना खरोखर.
म्हशी सारखी आहे पण ती गाय
गाय.
हो पण मला खरंच म्हशी सारख्या दिसल्या.
आणि तुला दिसला म्हणजे काय तेव्हा झालं.
मग गाय आहेत त्या सगळ्या.
हा ना.
मधली म्हैस दिसली ती काळी नाही का?
गोरीला म्हणतात, गोरीला म्हणतात,
ती काळी काळी.
ए, अवघी गाडी घेतली.
गोरीला म्हणतात म्हैस.
चिक्कू खायचं काम चाललंय बघा.
हा
घरचे चिक्कू येत कुठालच्या झाडाचे?
आ आ आ.
गोड आहे का ध्रुव चिक्कू? हा
धर बेटा धर,
मारा चक्कर.
ते चिकू दे जा त्याला जाताना.
हा काय धुरलाय तो खायला.
हा त्याचा मॅच त्या खाते पोरं.
अजून काढून अजून काढून काय आणा काही घ्यायचं पिकतीन घरी गेल्यावर.
हा त्याला द्यावा अजून दा- घरच्या झाडाची. हा
त्याच्यामुळेच गोड आहेत ते.
महेश कुठे गेला?
हा त्याला ते नाही ना पिकवलं.
मग आता निमगावला गेला त्या गणेश बरोबर आमच्या ते काय त्यांना काय आणले आणले
ते हे घालून पिकित्यात ना बाजारचे आणला आपलं ते कार्पेट घालून.
ते कार्पेट ना त्यांनी नाही टेस्ट येत.
हम्म.
ते नाही हे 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 घरी
चहा ठेवी तुम्ही.
नको नको
जा, आता जेवलोय आम्ही एवढं. अगं इथं आमटी भाकर दही द्याल ते इथे.
कोणाची पंगत होती तुमची? तुमची होती होय. नाही जाऊ दे,
बाबा राहू दे ना,
बसा बसा.
खाते ना पोरं सोरं घरचे आहेत ते.
ऐका ना मी येते ना बाबा.
जा
नको नको
हा जा तिकडे चाकूच्या ह्याची व्हिडिओ काढा.
नको नाही मला यायचंय दाबा बाबा.
हे काय इथे?
जा जा जा.
काय चप्पल घालून ये तू ध्रुवा. आम्ही चाललो चिक्कू तोडायला चिक्कूच्या झाडाला. कोण कोण येत आहे? तू नको येऊ रे. तर बाबा निघाले घामेला घेऊन पुढं. आम्ही चाललोय बाबांच्या पाठीमाग. हे ताईंचं शेत आहे सगळं. चिक्कूचं झाड आहे इकडं आतमध्ये खूप मोठं. बरंच चिक्कू आहे झाडाला बाबा आहे ना.
सगळे डोळे लागले का सगळ्याला?
याला काय नाही, डोळे नसते पिकाचे तोर.
पिकत आहेत काय?
हम्म.
आणि असे चिकाचे तोडल्यावर मग
काही नाही त्याला. पिकाचं ते आज पिकून गुतत नाही, काही नाही.
हा म्हणजे मग नाश नाही झाला पाहिजे नाही का? लय ना.
नाश नाही होत त्याचा, त्याचा नाश होतच नाही.
अयो अयो बाबा झाडावर चढले काय?
हा मग.
हा
हो.
एवढं वाढत बाबा चिक्कूचं झाड किती वाढलंय बघा ना ते.
हो, अजून लय मोठं होईल.
हळूच चढा बर का बाबा.
काही नाही होत मला, आम्हाला रोजची सवय आहे.
हा सवय, पण मला भीती वाटते ना
हम्म. आम्हाला काही नाही, आम्हाला सवय लागली.
बाबा. वय किती आहे तुमचं?
वय एक्क्याऐंशी, आपलं एकोणऐंशी,
एकोणऐंशी वया वर्षाच्या वयात बघा बाबा झाडावर चढलेत.
एकोणऐंशी, वीस वीस पाच शेहेचाळीस जन्मतारीख आहे.
एक कमी ऐंशी ला. आणि एवढ्या वयात बघा सर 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 चिक्कूचं झाड किती मोठं आहे. याचे काय कटिंग वगैरे केलेलं मला दिसत नाही. आणि त्या झाडावर चढलेत ते चिक्कू तोडण्यासाठी.
कटिंग वगैरे
बाबा लय पातळ फांदीवर नका जाऊ.
काय हे हे मोडत नसतं का? याची मांजी तुटत नाही.
खाली टाकलेत तर बाबांनी चिक्कू.
ओळख नाही, तू कस काय माझ्या माग माग आला?
आला ते ओळखी तो सख्या बहिणी सख्या जावांना.
ते बघ ना बिंदास माझ्या माग माग आला, ओळख नाही काय नाही. आमच्या सुटीकडे येतो का? चल जंगल विला मध्ये.
याचं काय नाव आहे बाबा?
हा काशीनाथ.
हे कुत्र्याचं काय नाव आहे? काशीनाथ. ए
हो,
काशीनाथ किती भारी बघ ना दबक्या पायात.
काशीनाथ, काशू चल येतो का तू आमच्या संग येतो का?
पाठीमागचे पाय किती छान आहेत त्याचे, दबके आहेत एकदम बघ.
हा तुझ्या बरोबर कसा माग माग आला बघ ना.
हा ओळख नाही पाळख नाही.
अगं बाबांनी वर जाऊन चिक्कू काढलेत बघ आता.
हा आपल्या बाबांसारखे बघ तू वर चढले.
तू काय खाली घेत.
हा आमच्या ताईंचे सासरे आहेत, वरती जाऊन त्यांनी चिक्कू पाडून आले.
हा
बाबा किती गार सावली ग स्वाती.
हम्म.
बाबा इथे एखादी वास टाकायची ना तुम्हाला झोपायला उन्हाळ्यात.
हा काय गरज आहे मला उन्हाळ्यात सवडच काय जनावरांचा चारा आणि पाणी आणि हेच जात आहे.
किती हा ना किती थंड सावली बघ ना. असं हे ह्या झाडाचे खोडं बघ किती खाली, असं झोका बिका बांधल्यावर किती भारी वाटन ते.
हा हा बारीक पोरांना
हम्म.
ते झोपायचं झोका नाही का त्यो गोव्यामध्ये असतात तसे.
हा भारी.
हे आपल्या इथे तसा झोका होता. आपण एकदा अशोकाला बांधला आम्ही आणि त्याच्यात झोपलो लॅपटॉप घेऊन आणि बातकन खाली पडला. तिला दिवसाचा झालता.
तुम्हाला काय पाय ना अशोकाला कायला बांधावं.
अगं त्या अशोकाचा नाही झोका तुटला, त्याची दोरी तुटली, खाली पडले होते, लय लागलं होतं.
हं.
वेच चिक्कूस होती.
खाली पडलेत काय
बाबांनी वरून टाकले ते बघ,
वरून टाकली.
ते? हे नाही व्हायचे मग, काय म्हणजे चढायचे नाही ना मार लागलं.
अजिबात नाही सोडत ते, ते सोडत नाही जाती.
बरेच तोडले तर गमेले भर.
हा लय गोड आहे तो, मस्त आहे.
तू खाल्ला?
हा मी तिथे एक खाल्ला ना.
गावरान नाही
हा ना.
आपल्या इथं पण नव्हते का आपले किती, पण आता ऑफिसच्या टायमाला तोडून टाकले आपले चिक्कूच्या.
तुरीच्या शेंगा बघ ना, तुरीच्या शेंगा पण आल्यात. खा दोन तीन. तुला नाही खायच्या? खाय तुरीच्या शेंगाला काय होतं? खा ना.
शेवट लागत जास्त काय
नाही चांगलं लागत आहेत बाबा.
ते काय तुम्हाला
गिन्नी गवत आहे ना, जसं कापू तसं वर परत फुटत आहे ते पाणी दिल्यावर.
हा गिन्नी गवत. आता इकडे
मशीनला ना.
हा, गायांना फक्त पाणी जास्त लागत याला, आहे का नाही?
लहान लहान काय नाही लागत. पंधरा दिवसात पंधरा दिवसाला एकदा देते.
नाही लागत, पण वाढतो लय रपा रपा.
हा बरोबर ना.
काय हो, फुलं आलेत बारीक बारीक.
लय आला आहे.
पण ते डोळा लागलेला कसं समजतो चिक्कूला बाबा?
काही नाही काही नाही याला काय नाही समजावं लागत. मोठा
नाही नाही,
मोठा झाला का ते म्हणते
ते डोळा लागला ना ते असं वेगळाच म्हणजे त्याचा हे होतो.
मोठा झाला का तोडला का
कलर ना.
हे कसे असे हिरवे आहेत तसा त्याचा
कलर वेगळा
हा हा, लाल लाल होतो ना लाल.
हो का आता हे पक्का डोळा लागलेला आहे याला लाल. आता हो ह्यो ह्यो चक्कू आहे का याला पक्का डोळा आहे, कलर चेंज होतो ह्यो परत असे हो ह्यो
हा म्हणजे कलर चेंज होतो लगेच.
ए, या
हा
असे हो का असे काला
झाडावर चढू काय मी?
कशाला?
हात पाय
आपटायला ओढू.
नाही वरत तंगड.
झाडावर खाला.
न चार जातीचे फळ आहेत एकाच आंब्याला.
हा त्याला ते कलम केले होते ना, त्याचे कलम गेले,
चार चार प्रकार चार चार जातीचे फळं.
एकाच झाडाला चार जातीचे फळ येतात.
कलम केले होते ना तर ते दो दोन तीन दोन तीन जातीचे कलम होते आणि ते काही कलम तुटले मग काय गावरान बी याच्यात लोणच्याच्या.
हा का? हा हा का,
हा
काही
एकाच झाडाला.
एकाच झाडा
पलीकडला आहे ना एका किलोला दोन दोन बसत नाही एवढं वेळ.
ते बारीक झाड तो ते पलीकडं.
एका एका एका
बघ ना मग विशेष आहे बघ ना एकाच झाडाला.
हा आणि गुडघेचे गुडघे राहते असे.
झाडाला एवढी. हा
केशर अजून कोणता?
केशर आहे, कोयरी आहे, कोयरी हा हा लोणच्याचा आहे,
केशर आहे, कोयरी आहे, परत ते दुसरा हा हापूस
हा ना,
एक दुसरा आहे हापूस आहे, एक तीन चार आहे गावरान.
आंबा आहे तो, आणि दोन खोबरा आंबा आहे तो एक, तो दुसरा गावरान आहे तो मोठा.
हा ना,
हम्म
खोबरा आंबा.
चला चला.
हा
केशर अशी चार अशी घ्यायला पाहिजे तुमच्यासारख्याच मग चार.
तुरीचे तुरीचे ओके शेंगा कुठले आपल्या इकडे काय न्यायचे.
हा जोडगाचा आणलाय.
हा, मला आवडत तुरी शेंगा.
चिंचाला चिंचाला आली बघ.
हा
किती चिंच आहेत बघ ना इथं.
चालायचं का?
हा चला चला.
लाल आहे का चिंच ताई?
हा तुला तर काय काय
लाल आहे चिंच.
नाही लाल नाही.
लाल नाही लाल नाही आपली गावरानच आहे.
एवढं परत तरी हे का ना पिशवी टाक ना याला.
तू काय करतो?
पिशवी घे.
बुटकी बघ, हे बुटकीला घ्यायचं का आपल्या घरी?
लय भारी दिसते बारकाल्या गाया म्हशी ना.
हा या लय भारी दिसतात जर्सी गाया बारकाल्या, मला लय आवडतात, क्यूट दिसतात लय.
घ्यायची का? ध्रुव म्हणतो मोठाली गाय लय भारी.
नको बाई, हाय ना आपल्याला जानकी आता.
तिचं तोंड किती क्यूट आहे बघ ना.
हा.
तर चला मैत्रिणींनो, हा आता आपला आजचा व्हिडिओ. ताईंच्या घरून आता डायरेक्ट घरी चाललेलो आहोत आणि मस्त खूप एन्जॉय केला देवापाशी, छान असं मस्त जेवण केलं, मस्त असं टेस्टी गावठी स्टाईलचं. तर व्हिडिओ पाहिल्याबद्दल सर्वांचे अगदी मनपूर्वक आभार मानते.